संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर खुर्द गट व गण यामधील सर्व शिवसैनिक आम्ही आज शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहोत. गेल्या काही दिवसापासून आमची उबाठा गटामध्ये चलबिचल चालू होती की काय करायचं, कारण की आम्हाला आताच आमचे उपतालुका प्रमुख निलेशराव गुंजाळ यांनीच आत्ता सगळ्यांना सांगितलं की काही हाल अपेक्षा चालू होता, योग्य सन्मान मान हा मिळत नव्हता. ह्या काही कारणामुळं आम्ही आज शिंदे गटात प्रवेश करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला अमोल भाऊकडून जास्त काही नाही, पण युवकांचे जे काही छोटे मोठे प्रश्न असतील व तालुक्यातील तळागाळातील कार्यकर्त्यांना सामाजिक जीवनात जगत असताना काही अडचणी येत असतात, ह्या त्यांच्याकडून पूर्ण व्हाव्यात, हीच अपेक्षा ठेवून आम्ही शिंदे गटामध्ये प्रवेश करतोय.
व आमच्या संगमनेर खुर्द गटातील सर्व पदाधिकारी आम्ही सर्वांची बैठक घेऊन सर्व जनतेला जर न्याय द्यायचा असेल तर आता सत्तेतले आपले आमदार अमोल भाऊ खताळ आहेत, तर यांच्या कामाची एक शैली जर सर्वांनी पाहिलेली आहे, जिथं 5 मिनिटात सर्व गोष्टींना न्याय द्यायचं त्यांची जबाबदारी असते ना, ती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. समजा लाईटीत आज उन्हाळ्याचे एवढे कडक दिवस असताना आज डीपीची समस्या आहे. इथून मागच्या काळात आपण 40 वर्षाचा अनुभव, माझं वय तर आता 36, मी 40 वर्षाचं मी बोलू शकत नाही, पण माझ्या ज्या राजकारणाच्या वाटचालीमध्ये मी 15 वर्ष आता पक्षाचं काम करत होतो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, तर त्याच्यामध्ये आणि काँग्रेसचे आपले आमदार होते, तर कधीच डीपीचं काम हे लवकर होत नसायचं. हे सर्व इथे शेतकरी जमलेले यांना बी माहिती आहे आणि सर्व पदाधिकाऱ्यांना माहिती आहे. पण आज भाऊक एखाद्या समजा डीपीची समस्या घेऊन गेलो तर 5 मिनिटात त्याच्यावर लगेच ॲक्शन घेतली जाते. 1-2 दिवस नव्हे तर मी पाहिल्यानुसार 5-6 तासामध्ये डीपी सुद्धा भेटलेले, हे उदाहरण आपल्या तालुक्यात मिळालेलं आहे. अशा पद्धतीत न्याय तर शेतकऱ्यांना मिळाला. त्याच पद्धतीत आता समजा जे ज्येष्ठ शिवसैनिक होते ठाकरे गटाचे, त्यांनाही सन्मानाची कधी वागणूक भेटली नाही. अनेक ठिकाणी समजा आज आम्ही खासदार बी निवडून दिला तर खासदारांनी कधी आमचे फोन बी उचलले नाही, त्यांना त्यांचा मुलगाच प्रिय आहे. या गोष्टी सगळ्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमच्या सगळं संगमनेर खुर्द गटाचे पदाधिकाऱ्यांनी बैठक घेतली. कुठल्याही त्यांना एकाला बी समजा माझा त्या वैयक्तिक सोडून तर एकाला सुद्धा सन्मानाची वागणूक कोणाकडून भेटली गेली नाही. त्यामुळे आम्ही सर्वांची बैठक घेऊन सर्व शिवसैनिक आणि पदाधिकारी अमोल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करू इच्छितो. या आम्ही त्यांच्यासाठी संपर्क साधला व ते म्हणी तुमचं सर स्वागत आहे, तुम्ही कधी बी आमच्या पक्षात येऊ शकता. तर मग त्यांनी आम्हाला पक्षात बोलावल्यावर आम्हाला एक विनंती केली आणि आम्ही सन्मानपूर्वक आम्ही जाऊ राहिलोय व आम्हाला काम करण्याची संधी त्यांच्या मार्गदर्शनाखाली भेटली, हे आम्ही जाहीर करतो. आणि सर्वांचा
माझा काही संबंध नाही आहे. आता सुद्धा माझा यांनी जो उबाठा गटाचा उल्लेख केला तसा बी काही संबंध नाही आहे. परंतु एक गावाचा विकास करायचा, समाजकारण करायचं आणि गावाचा विकास करायचा या दृष्टीने मी गावामध्ये सर्व्हिसमधून आल्यानंतर काम केलं आणि जनतेने मला म्हटलं की नाही, तुम्ही आता निवडणुकीत या आणि मग गावाच्या विकासाला तुम्हाला अजून जास्त चान्स मिळेल. अशा हिशोबाने मला गावाचा उपसरपंच आता सध्या मी आहे. आणि जेव्हा ही इलेक्शन लागलं त्या अगोदर मी बघितलं की गावाचं काही काम होत नाही आहे. मागील 40 वर्षापासून जर गावाचं काम झालं असतं तर गावात नावरूपाला आलं असतं, परंतु कोणतंही काम झालेलं दिसलं नसल्यामुळं मी इलेक्शनच्या अगोदर मोबाईलवरती हिंदुत्वाची जी भावना आहे ती जागृत करण्याचा प्रयत्न केला लोकांचा. दुसरा मार्ग नव्हता, कारण दहशत होती लोकांमध्ये की आपण कसं जायचं, कसं दाखवायचं, ही दहशत होती. परंतु या मोबाईलच्या मीडियाच्या माध्यमातून ही दहशत दूर करण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या गावातलं मतपरिवर्तन करण्यात जरूर नक्कीच मी यशस्वी झालो. या हिंदुत्वाच्या भावनेने आणि गावाच्या विकासाच्या दृष्टीने मी आता या दृष्टीने निर्णय घेतला आहे की आपण नवनिर्वाचित आमदारांसोबत राहून आपल्या गावाचा विकास कसा करता येईल या दृष्टीने विचार करून माझ्या तरुणांना या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी प्रवृत्त केलं आहे. त्यामधील
उबाठा गटाचे 99% कार्यकर्ते आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. प्रथम मला त्यांचा फार अभिमान वाटतो. आणि आज जे उपतालुका प्रमुख आहे सोमनाथ गुंजाळ यांच्या म्हणण्यानुसार आत्ता आपल्या जोळ्याचे उपसरपंच यांच्या सगळ्यांच्या सांगण्यावरून साधारण भाऊ माझ्या माहितीप्रमाणे 25-30 जण आज आपल्यामध्ये प्रवेश करतात. तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. भाऊला माणसं कशी, भाऊचं म्हणणं असं आहे सगळी शांततेत चाललं पाहिजे आणि माणसांनी एकामेकाला समजून घेतलं पाहिजे. आत्ताच निलेशनी जे सांगितलं का बाबा आपल्याला छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला न्याय, इथं विषय असा आहे का छोटा असू मोठा असू इथं चिठ्ठी लागत नाही. तुम्ही सेपरेट आले, भाऊ तेवढा मान देतो त्याला. रामभाऊची चिठ्ठी लागत नाही, गटप्रमुख श्यामची चिठ्ठी लागत नाही. हे पहिल्यापासून भाऊचं वैशिष्ट्य आहे. भाऊ प्रत्येक जणाला ओळखितो. भाऊचं पहिलंही काम तुम्हाला माहिती होतं. भाऊला प्रत्येक गटात जाणे, कोण कार्यकर्ता कसा हिची अनुभव आहे. म्हणून तुम्ही आता आलात, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आभार.
या तालुक्याचा लोकप्रतिनिधी होतोय. ही ताकद फक्त शिंदे साहेब शिवसेना पक्षातच मिळू शकते आणि ती आपल्याला मिळाली. त्यामुळे येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये तुम्हाला सुद्धा मोठी संधी राहील.